लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांची पत्रकार परिषद. पाहुयात नक्की ते काय म्हणाले.
की मध्ये मी प्रेस नोट काढलेली होती, परंतु आपल्यामार्फत जनतेशी काही संपर्क म्हणजे संवाद साधलेला नव्हता. 4 तारखेला देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये जाणार हे संध्याकाळी साधारण चित्र स्पष्ट झालं लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाचं. आणि त्याच्यामध्ये निकाल लागत असताना NDAला बहुमत मिळालं, परंतु साधारण जी अपेक्षा सातत्याने व्यक्त केली जात होती तिथपर्यंत काही तो आकडा पोचला नाही. पण बहुमताचा आकडा यावेळेस गाठता आला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परफॉर्मन्सच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर जो काही निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही काही फार समाधानी नाही आहे. त्याच्यामध्ये ती सर्व जबाबदारी ही माझी आहे असं मी स्वतः मानतो, कारण जनतेने दिलेला कौल आहे. पण आम्ही कुठेतरी जनतेचा विश्वास संपादन करण्याच्या करता कमी पडलो हे मला मान्यच करावं लागेल. आणि त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये जे काही अपयश आलेलं आहे या अपयशाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारलेली आहे. आज आम्ही सगळ्यांना बोलवण्याचा मागचा सकाळी काही प्रमुख लोकांची एक बैठक घेतली होती, सगळे मंत्री होते, त्याच्यात प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, रामराजे नाईक निंबाळकर साहेब असे आम्ही सगळे बसलो होतो. आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळे असे निकाल लागले, काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली. आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं, MLA आणि MLC. त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं. बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे, कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत, अशा काही कारणाच्या निमित्तानं. परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही ह्यांनी संपर्क साधला, त्यांनी संपर्क साधला, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत, हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे, मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु <clears throat> बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो 1991ला, तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता. ह्यावेळेस कशामुळं त्यांनी मला पाठिंबा दिला नाही, बाकीचे तर मतदारसंघ बाजूलाच राहू द्या, परंतु शेवटी जनतेचा कौल असतो, लोकशाहीमध्ये तो स्वीकारायचा असतो, पुन्हा नाउमेद न होता लोकांच्या समोर जायचं असतं. म्हणजे मी तर सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगतो, यश मिळालं म्हणून हुरळून जायचं नसतं किंवा अपयश मिळालं म्हणून खचून जायचं नसतं. पुन्हा नव्या उमेदीनं आम्ही सगळ्यांनी <clears throat> एकंदरीतच उद्याच्या येणाऱ्या काही महिन्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे, त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत, एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या 48 जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या, कुठं आपण कमी पडलो, ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली, मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता. संविधानाच्या बद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि ह्यांना 400 पार, अबकी बार 400 पार, हे यांना संविधान बदलायचं, घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत प्रतिसाद दिला. म्हणजे मागासवर्गीय समाजामध्ये तो प्रचार त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले. नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही. अशा काही काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर, काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या. त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे, ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे. आणि ह्या 3-4 गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना, हे मान्यच करावं लागेल. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते. जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता आम्ही जीवाचं रान करू.
पण जागा वाटप उशीर झाला किंवा भाजपकडून अशा पद्धतीने दबाव तंत्र आलं, त्याच्यामुळे हा फटका बसलाय का?
नाही, आता त्या बोलण्यात अर्थ नाही.
काही जागा चुकल्या का?
ते आम्ही एकत्र तिन्ही, मी आज अर्धा तास पाऊण तास कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली. एकनाथराव शिंदे साहेबांशी माझी चर्चा झाली. अर्थात ती आमच्या युतीच्या संदर्भातली चर्चा होती. आज एक देवेंद्रजींना दिल्लीला जायचं होतं, त्याच्याहून ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांनी कॅबिनेट अटेंड केली आणि ते दिल्लीला गेले नागपूरवरून. उद्या सकाळी आम्ही पण दिल्लीला निघालेलो आहे. NDAचे सगळे प्रमुख लोक आणि NDAचे घटक असणारे सगळे खासदार यांना उद्याच्याला तिथं बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे. तिथं गेल्यानंतर काही वेळ मिळतोच नाही म्हणलं तर दिल्लीत, त्यावेळेस थोडंसं देवेंद्रजी, आम्ही आणि एकनाथराव सगळे माझे सहकारी असे एकत्र बसून आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. पण माझं स्वतःचं मत आहे, एकदा अपयश मिळाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्याला अपयश मिळालं आहे, त्याच्यात आपण कमी पडलो, हे आम्ही आमच्या लक्षात आलेलं आहे. त्याही दोघांशी चर्चा करून त्याच्यात जे काही दुरुस्त करायचं आहे ते दुरुस्त करून विधानसभेच्या निवडणुकीत अशा गोष्टी घडणार नाही ह्याबद्दलची काळजी, खबरदारी महायुती म्हणून आम्ही सगळेच घटक घेऊ.
दादा, पण वोट ट्रान्सफरचा फटका बसलाय का?
पण अवघे 3-4 महिने उरलेले आहेत.
वोट कारण ट्रान्सफर झाले नाही भाजपचे, शिवसेनेचे, बऱ्याच ठिकाणी कमी मतं पडलेली आहेत आणि.
भाजपच्या लोकांनी खाली तुमच्या मतदारसंघामध्ये काम केलं नाही का, अशी काही परिस्थिती आहे?
नाही, असं काही नाही. मी सांगितलं ना, ह्याच्यामध्ये एकदा अपयश आल्यानंतर त्याला इतकी वेगवेगळी ह्यामुळं अपयश आलं तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेलं आहे, त्याच्यामुळे मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही आणि काही त्याच्याबद्दल जास्त चर्चा न करता काय दुरुस्ती करायची ते दुरुस्ती करायची मानसिकता आम्ही ठेवलेली.
काल
दादा, तुम्ही म्हणालात
अवघे 3-4
तुम्ही म्हणालात की मी संघटनेसाठी काम करू
की बारामतीमध्ये
महिने,
इच्छितो, सरकारमधून राजीनामा देऊन मी संघटनेसाठी काम करू इच्छितो.
बारामतीमध्ये सपोर्ट.
तुम्ही कशा पद्धतीने बघताय? कारण की तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, ते उपमुख्यमंत्री आहात आणि
त्यांनी तो विचार केला. मी त्यांना आज VCवर बोललो, ते म्हणले उद्याच्याला ह्या विषयावर बोलू, उद्या बोलणार.
दादा, अनेक सर्वे चुकले, अनेक जागा ज्या राष्ट्रवादीला हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत.
दादा, बारामतीचे दादा.
हीच कारणं आहेत का पराभवाची? कारण शिवसेनेकडनं देखील हीच कारणं पुढे करण्यात आलेली आहेत.
यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो असं माझं मत.
सर, पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी सांगितलं की तुमची जी जागा आहे बारामतीची ती आम्ही हरलो कारण बीजेपीने तिथे काम केले नाही.
अवघे 3-4 महिने राहिले आहेत.
कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हणाले.
नाही, अमोल मिटकरींना मी आज सांगितलं, अमोलजी मी तिथं 32 वर्ष काम करतोय, 33 वर्ष काम करतोय. आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलं आहे ते थोडंसं वेगळं झालेलं आहे. आपण असं बोलू नका, तसं काही झालेलं नाही. ज्याने त्याने आपापल्या परीनं काम केलं, परंतु मीच कमी पडलो, त्याच्यामुळे ते अपयश आलं.
दादा, तुम्ही म्हणालात बारामतीकरांनी नेहमी तुम्हाला साथ दिली.
अवघे 3 महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला.
दादा, बारामतीकरांनी नेहमी साथ दिली, यावेळी काय झालंय कळलं नाही.
तुम्ही म्हणताय लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे.
नेमके Sharad Pawar साहेब तुमच्यासोबत नव्हते म्हणून अशी घटना घडली का, किंवा तुम्हाला साथ दिली नाही असं वाटतं का?
जरा थांबा ना यार, एक प्रश्न विचारू द्या ना.
मला त्याच्याबद्दल बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य. आता ते कोणत्या कारणाकरता पडलो, काय पडलो, हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल. कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळायला पाहिजे होता तसा काही बघायला मिळाला नाही. काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उधळण्याचं काम झालेलं आहे, पण मी म्हणतोय ना, आम्ही कुठंतरी कमी पडलो.
दादा, अवघे 3 महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला. तुम्ही म्हणताय की लोकांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करायचा आहे. या इतक्या कमी कालावधीमध्ये हे धनुष्य तुम्ही कसं पेलवणार आहात?
आम्हाला निवडणुकीची गेले 35 वर्ष सवय आहे, त्याच्यामुळं आम्हाला सगळे आम्ही एकोप्याने पुढं गेलो आणि मागं ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या आणि मागं ह्या इलेक्शनला जो घटक आमच्यापासून बाजूला गेला त्याला पुन्हा आमच्याजवळ आणण्यात आम्ही यशस्वी झालो. हो का, संविधानाचा मुद्दा हा केंद्राशी संबंधित होता, तो राज्याशी संबंधित नाही. त्याच्यामध्ये मी त्यांना सांगत होतो, अरे हे संविधान कोणी बदलू शकत नाही, बदलू शकत नाही. परंतु काय व्हायचं, त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्षाचा एखादा कुठंतरी खासदार देशात कुठे स्टेटमेंट करायचा आणि ते नेमकं सोशल मीडियाच्या निमित्तानं ते स्टेटमेंट आपल्या महाराष्ट्रात पण यायचं, इतर ठिकाणी पण जायचं. मग ते म्हणायचे काय त्यांचं लोक त्यांच्यातला एक तर खासदार असं असं म्हणला. बरं, एखादी व्यक्ती उद्याच्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, एखादा आमदारांनी एखादं स्टेटमेंट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी केलं म्हणजे ते पक्षाचं स्टेटमेंट असतं, अशातला काही भाग नाही ना. आम्ही तर सगळे सांगत होतो की असं होणार नाही, कदापि होऊ शकत नाही, पण लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला.
दादा, अमोल कोल्हे न्यूज
मराठी.
बारामती News
election.
दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते महागात पडले असं वाटतंय का?
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, आज नाही, माझ्या मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून लोकांना नाही आवडत.
दादा, एक सवाल मैं आपसे लूंगा हिंदी में. एक नैरेटिव फैलाई जा रही है कि जिस प्रकार से महाराष्ट्र में तोड़फोड़ की राजनीति हुई, पार्टियां टूटी और इस वजह से जो है ना तो आपको ज्यादा साथ मिला ना तो eknath shinde जी को साथ मिला, तो आप इसे अपनी गलती मानते हैं और क्या इस गलती को आप सुधारने के लिए वापस से पवार साहब के पास जाएंगे?
नहीं, एक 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 मिनट. एकनाथ राव शिंदे जी को ठीक तरह से सीटें मिली है, उनकी मेरे ख्याल से 7 सीटें आई है, 50% आई है. दूसरा, ये महाराष्ट्र में पहली दफ़ा नहीं हुआ, आपको शायद मालूम नहीं होगा, 78 में आप छोटे होंगे, लेकिन 78 में देखिए भी ऐसा हुआ था, तब भी ये सब सभी महाराष्ट्र को मालूम है. लेकिन क्या होता है, जब कभी अपयश आता है तो लोग बोलते हैं कि इसी कारण ये अपयश आया है.
दादा, ते 400 पारचं जे नरेटिव्ह सेट केलं त्याचा फटका पडला कुठेतरी, लोकांना
पण दादा, भाजपच्या आयडिओलॉजीचा फटका
हिंदी में होने दो, अभी हिंदी में होने दो,
वाटलं संविधान बदललं जाईल, 400 पारचं जे नरेटिव्ह
दादा,
अभी हिंदी में होने दो.
400 पार ते तर सगळीकडे झालं, अबकी बार 400 पार. ते बाकी त्यांनी काय सांगितलं विरोधकांनी, ह्यांना 400 पार कशाला पाहिजेत, ह्यांना संविधान बदलायचं आहे, ह्यांना घटना बदलायची, ते ते हे झालं. ते आता ठीक आहे, ते झालं ते झालं.
दादा,
आता ते उगाळत बसण्यापेक्षा आता पुन्हा ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करायचं आणि पुढे जायचं.
भाजपच्या आयडिओलॉजीचा फटका कुठेतरी दोन पक्षांना बसला का?
दादा, बारामती के चुनाव को आप जिस तरह से विश्लेषण कर रहे हैं कि आप लगातार काम कर रहे थे, दावा कर रहे थे कि आप जीतेंगे, क्या वो वजह रही जिसकी वजह से आपको लगता है कि जनता ने आपको वहां पे स्वीकार नहीं किया? sharad pawar कह रहे थे कि मैं पिछले 50 साल से बारामती को जानता हूं, मुझसे ज्यादा बेहतर कोई और नहीं समझ सकता।
ठीक है, अभी आज तो उनका कहना सही निकला है, मुझे मंजूर है.
एक सवाल और है, काफी
नहीं, फिर भी विश्लेषण कैसे करें दादा, आप लगातार कह रहे हैं कि कहीं तो कमी रहेगी, कहीं तो।
नहीं, मैंने कहा ना कि शेड्यूल कास्ट वो संविधान के बारे में जो इशू निकाला, इसके कारण बैकवर्ड क्लास हमारे से दूर हो गए. माइनॉरिटी में तो इतने सुबह जल्दी 7 बजे वोटिंग शुरू हुआ था तो लाइनें लग रही थी, ऐसा कभी होता नहीं. लेकिन उनको ऐसा लगा कि अपने को अभी भारत देश से ही निकालने वाले हैं, ऐसे कुछ भी न्यूज़ फैली गई.
बीजेपी के साथ आने के वजह से आपका नुकसान हुआ है क्या?
नहीं, एक मिनट दादा, माइनॉरिटी आपके साथ हमेशा रहा, आपने भाषण में आपके जितने भाषण थे आप हमेशा ही माइनॉरिटीज की आप पैरवी करते नजर आए। क्या वजह रही कि आप जब इतनी बातें कह रहे थे आपके साथ खड़े नहीं रहे, वोट शिफ्ट नहीं हुआ आपकी वजह से बीजेपी को?
ये जो हुआ है वो सही हुआ है, ये आप बोल रहे हैं वो सही है, लेकिन वो दुरुस्त करने की हमारी पूरी कोशिश रहेगी.
दादा,
हम इसमें कम पड़े हैं, सही है.
कुछ विधायक नहीं आए आपके दादा, कुछ
विधानसभा कितना चैलेंजिंग है आपके लिए?
हाँ,
विधायक
विधानसभा चैलेंजिंग है आपके लिए?
विधानसभा में हम जो महायुति के घटक है, जो पार्टियां है, उन्होंने सबने मिलके जल्द से जल्द कुछ डिसीजन लिए और वो डिसीजन लेके लोगों के सामने गए तो हमें अच्छा यश मिल सकता है.
बाबा आत्राम नहीं आए, सुनील टिंगरे नहीं आए, दादा, सबसे ज्यादा विधायक नहीं आए
एक कर्नाटका विधायक जो है वो sharad pawar गुट में जा सकते हैं, वहां वो उनको बुलाया जा रहा है, फोन किया जा रहा है, वो सही है?
आज मैंने सभी विधायकों के साथ बात की, सभी ने बताया कि हम आपके साथ ही रहने वाले हैं, पार्टी में ही रहने वाले, सब मिलके ये परिवार है, ये परिवार हम आगे लेके जाएंगे.
दादा, एक आखिरी सवाल है, परिवार और पार्टी अलग अलग दो मुद्दे रहे, परिवार अभी भी आपके साथ आ सकता है क्या, और आप किस तरीके से देखते हैं कि
दादा, भाजपच्या आयडिओलॉजीचा.
नहीं नहीं नहीं, ये देखो, ये चुनाव के बारे में प्रेस कॉन्फ्रेंस है, ये परिवार के बारे में वो हमारा आपस का मामला है, वो तो सही है, उसमें बाकी के मीडिया के सामने लाने की कोई ज़रूरत नहीं.
चुनाव बारामती का रहा?
पार्टी के बारे में जो कुछ कहना है वो मैंने कह दिया. ये जो रिजल्ट आया है उसके बारे में जिम्मेवारी मेरे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में की मैंने खुद ने.
एक प्रश्न दादा, दादा, एक प्रश्न.
आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.